गेले आठ दिवस जो विषय चालू आहे, आता निवडणुका आल्यात, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. प्रत्येक पक्ष, प्रत्येक युती, आघाडी हे प्रत्येकाच्या पद्धतीने पक्ष आपापली भूमिका मांडत आहे, त्यात काही गैर नाही. शेवटी निर्णय हा सर्वोच्च निर्णय असतो, वरचे नेते निर्णय घेतात. परंतु आज चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये जी परिस्थिती आहे, आम्ही हिंदुत्वाची कास घेऊन गेले अनेक वर्ष चाललो होतो. त्यामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये थोडासा फेरबदल झाला. ते विचार घेऊन चालताना शिंदेसाहेब एका बाजूला झाले, म्हणजे पक्षात जवळपास उभी फूट पडली. त्याही दरम्यान आम्ही आम्ही आता जे इथे बसलोय त्यावेळेला अकरा जण आम्ही गेलो होतो, शिंदे साहेबांना भेटलो. बाकी इतर गोष्टी ज्या काही शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितल्या होत्या त्या सगळ्यांना माहीत आहेत. उद्या आज या निवडणुका होऊ घातल्यात, त्याच्यामध्ये उमेदवारीचा विषय असेल किंवा अन्य पक्षवाढीचा विषय असेल, तो आम्ही चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रामाणिकपणे प्रयत्न करत आज इथपर्यंत पोहोचलोय. आज निवडणुका येऊन ठेपल्यात. तर गेले आठ दिवस पेपर मीडिया म्हणजे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये म्हणा काही बातम्या येत आहेत. गुहागरचे निरीक्षक येऊन गेले होते इथे, इथेच बैठक झाली होती की चव्हाण साहेब हे गुहागरमधनं लढणार आहेत, गुहागरमधनं उमेदवारीचे असे संकेत, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीच्या इथं बातम्या येत आहेत. तर इथल्या मतदारामध्ये, शिवसैनिकामध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यामुळे आज आमची कार्यकारिणीची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये तो जो काही संभ्रम आहे तो आम्ही सांगण्याचा, दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आता ह्या कार्यकारिणीत झालेली बैठक ही पुढे जाऊन उमेदवारीच्या दृष्टीने चव्हाण साहेबांच्या, चव्हाण साहेब इथूनच इच्छुक आहेत. जो गुहागरचा विषय येतोय तो तुर्तास तरी आमच्या दृष्टीने चुकीचा विषय आहे, कारण इथला शिवसैनिक, इथला पदाधिकारी जो आज या मतदारसंघात गेले पंधरा वीस वर्ष काम करतोय, त्यांना वाऱ्यावर सोडून किंवा त्यांना बाजूला करून, तो भगवा बाजूला करून दुसऱ्या मतदारसंघात जाण्याचं मला तरी वाटत नाही चव्हाण साहेबांचा मानस असेल. त्यामुळेच आपल्या सगळ्यांना इथं बोलवले. आमचा जो गेल्या पंधरा वीस वर्षाचा जो क्लेम आहे तो आम्ही सोडणार नाही, ही आमची दावेदारी आहे. गेल्या वर्षात मला वाटतं वर्षभरातच काही बदल झाले. एक नवा पक्ष आमच्या जोडीला आला महायुतीमध्ये, ते आले आहेत, वरचे निर्णय वर होणार आहेत, परंतु आमचा जो दावा आहे या मतदारसंघाचा तो आम्ही सोडणार नाही. आमचं एक मताने सगळं ह्या तालुक्याच्या संदर्भात जी कार्यकारिणी होती ती आज आम्ही सगळे एकत्र जमलो. आणि राहिला प्रश्न, युत्या आघाड्या होत राहतील, पुढे बिघडत राहतील, परंतु अशा वेळेला खालचा शिवसैनिक, खालचा पदाधिकारी याला जबाबदार नसतो. पक्ष जसा जातो तो त्या पद्धतीने जातो. तर आमचं हे सगळं म्हणणं जे आहे ते आम्हाला मांडायचं आहे आमच्या पक्ष निरीक्षकांच्या समोर, आणि त्यासाठीच जवळजवळ ह्या आठवड्याभरात आम्ही एक निर्धार मेळावा आणि हा जो इथल्या उमेदवारीचा जो विषय आहे तो आम्हाला शिवसेनेला, भगव्याला आणि चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथली उमेदवारी आम्हाला पाहिजे म्हणून आम्ही एक निर्धार मेळावा घेणार आहोत. ते सांगण्यासाठीच आज आपण इथे जमलो.
कार्यकारिणीच्या सर्व कार्यकर्ते एकत्र आम्ही जमा झालेलो होतो आणि गेले पंधरा दिवसाचा जो संभ्रमावस्थेतला जो विषय आहे तो एकमुखानं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी अनेक अनेक कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि संगमेश्वर चिपळूण मतदारसंघामध्ये शिवसेनेलाच ही उमेदवारी मिळावी आणि सदानंद चव्हाण साहेब हे आमचे उमेदवार असावेत अशा तऱ्हेची पक्ष नेतृत्वाकडे ठाम मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि गेले अनेक वर्ष बापूसाहेब खेडेकरांपासून आतापर्यंत त्या ठिकाणी शिवसेनेनंच या ठिकाणी युतीतून हा मतदारसंघ लढवलेला आहे आणि तो युतीच्या माध्यमातून शिवसेनेकडे राहावा, इथला भगवा हा तशाच तऱ्हेनं कायम टिकवण्यासाठी म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक त्या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. अनेक वर्ष आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करतोय आणि इथला मतदार सुद्धा सदानंद चव्हाण साहेबांच्या पाठीशी या ठिकाणी आहे आणि त्यामुळे ही उमेदवारी जी आहे ती उमेदवारी सदानंद चव्हाण साहेबांना मिळावी अशा तऱ्हेची एकमुखानं आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. दुसरा याला एक भावनिक कंगोरा अशा तऱ्हेचा आहे की हा हा जो मतदारसंघ आहे तो चिपळूण तालुका जो आहे त्या चिपळूण तालुक्यात मासाहेबांचं माहेरघर आहे आणि मासाहेबांच्या माहेरघराच्या ठिकाणी मागच्या वेळेस जेव्हा भगवा त्या ठिकाणी उतरलेला होता तेव्हा स्वतः साहेबांनी त्या ठिकाणी मोठ्या साहेबांनी त्या ठिकाणी आम्हाला आवाहन केलं होतं की हा भगवा पुन्हा त्या ठिकाणी फडकवण्याचं काम सदा तू कर असं साहेबांना त्यावेळेस आमच्याच साक्षींना सांगितलं होतं आणि त्या ठिकाणी तो भगवा पुन्हा फडकवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा मतदारसंघ हा शिवसेनेनं घ्यावा आणि सदानंद चव्हाण साहेबांच्या रूपानं या ठिकाणी पुन्हा एकदा शिवसेनेचा धनुष्यबाणा चिन्हाचा आमदार या ठिकाणी व्हावा अशा तऱ्हेची आमची सर्वांची मागणी आहे.
महायुतीमध्ये निवडणुका लढणार असतील तर मग तुम्ही दावेदारी का करता?
नाही, आमचं म्हणणं अशा तऱ्हेचं आहे की गेले अनेक वर्ष हा शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि शिवसेनेला युतीमध्ये युती ही अगोदरपासूनची आहे आणि त्या त्या युतीमध्ये शिवसेनेच्या वाट्याला आलेला मतदारसंघ आहे. आत्ताच या ठिकाणी मागच्या याला शिवसेनेनं तो लढवलेला होता, म्हणजे चव्हाण साहेबांनी हा लढवलेला होता. काही फरकाने त्या ठिकाणी राष्ट्रवादीला काही यश मिळालेलं होतं, परंतु आता राष्ट्र जर विचार केला तर राष्ट्रवादीकडे सुद्धा अबाधित अशा तऱ्हेचं नाहीये, त्या ठिकाणी सुद्धा फूट पडलेली आहे राष्ट्रवादीमध्ये, तिकडे सुद्धा राष्ट्रवादीचे उमेदवार उभे राहणार अशा तऱ्हेची, मग दोन्हीकडे राष्ट्रवादीचे उमेदवार जर उभे राहणार तर शिवसेनेचा का नको अशा तऱ्हेचा आमचा राष्ट्र मागणी आमची आहे.
पुन्हा महायुतीत विद्यमान विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे आहेत, त्यांना मतदारसंघ हा गेला तर तुम्ही बंड करणार?
तो बंड बंड करण्याचा प्रश्न येत नाही. आम्ही पक्ष नेतृत्वाकडे त्या ठिकाणी मागणी करतोय आणि आमच्या मागणीचा विचार करतील असं आम्हाला वाटतंय पक्ष नेतृत्व आमचं. कारण आम्ही जेव्हा अकरा जण गेलेलो होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला या ठिकाणी लढायचंय म्हणून.
आता काय माहितीये का, ज्या बातम्या आलेल्या आहेत, पत्रकार कुठला क्लू मिळाल्याशिवाय बातम्या करत नाही, बरोबर?
हो,
काहीतरी हाताशी लागल्यावर बातम्या करतात. समजा आता महायुतीकडून चव्हाण साहेबांना गुहागरमधूनच उमेदवारी मिळाली, तुमच्या वरिष्ठांनी डिक्लेअर केलं, मग तुमची काय भूमिका असेल?
तर आमची भूमी म्हणून तर आम्ही आत्तापासून मागणी करतोय की त्याच्या त्यावेळेस मग तो आमचा प्रश्न, ज्यावेळेस पक्ष जेव्हा एखादी गोष्ट करतो त्यावेळेस पक्षाला डावलून आम्ही काय करणार आहोत अशा तऱ्हेचं राहणार नाही.
तुम्ही तेव्हा प्रचार करणार का नाही?
परंतु आमची आग्रही मागणी अशा तऱ्हेची आहे की इथेच आम्हाला उमेदवारी मिळावी आणि ती सदानंद चव्हाण यांनाच मिळावी अशा तऱ्हेची आमची मागणी आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की या चिपळूण तालुक्यातील शिवसेना कशा पद्धतीने अगदी जवळजवळ चाळीस वर्ष बापूसाहेब खेडेकर आमदार, भास्कर जाधव दहा वर्ष आमदार, नंतर मध्ये गॅप पडली, रमेशभाई कदम आमदार झाले. परत पुन्हाच इथं शिवसेना उभी करण्यासाठी दोन हजार चारला जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा इथे पुन्हा शिवसेना उभी राहील की नाही अशी अवस्था होती. आणि त्यावेळेला सदानंद चव्हाण नुकतेच त्या शिवसेनेमध्ये आले आणि त्यांनी सूत्र हातात घेतली. तालुका प्रमुख म्हणून त्यांनी चांगलं उत्तम काम केलं. पण जवळजवळ पाच वर्षे दोन हजार चार ते पाच म्हणजे जवळजवळ पाच वर्षे त्यांनी अतिशय जोमाने पक्ष वाढवला, त्यामुळे ते आमदार होऊ शकले. त्यांनी दहा वर्ष आमदार म्हणून चांगलं काम केलं. काम करता करता चिपळूणमध्ये संगमेश्वर तालुका सुद्धा जॉईन झाला, कारण पूर्वी संगमेश्वर तालुका नव्हता. आमची गावं इथली बहात्तर गावं गुहागरमध्ये, आम्ही संगमेश्वरपर्यंत चिपळूण संगमेश्वर दोन्ही तालुक्यामध्ये त्यांनी बऱ्यापैकी आपलं काम चांगलं केलेलं आहे. आणि मधल्या काळामध्ये दोन वर्षापूर्वी जेव्हा शिवसेनेमध्ये फाटाफूट झाली म्हणण्यापेक्षा शिंदे साहेबांनी आपले काही आमदार घेऊन ज्या बाहेर पडले तेव्हा आम्ही सुद्धा संभ्रमावस्थेत होतो. परंतु जेव्हा इथल्या काही मंडळींना वाटलं आपण चव्हाण साहेबांच्या बरोबर जावं, तेव्हा आम्ही सुद्धा म्हणालो की बा आम्ही तुमच्यावर येऊ, परंतु मुख्यमंत्र्यांना आम्ही विचारू मग पुढे परिस्थिती काय. तेव्हा चव्हाण साहेबांना म्हणजे आमच्या समक्ष मुख्यमंत्री म्हणाले की सदाला पुन्हा मला आमदार करायचे, हा माझा शब्द आहे. त्यामुळं आम्ही सुद्धा भारावून गेलो. तर आमची मनस्थिती नव्हती, परंतु आम्ही शिंदे साहेबांच्या पक्षामध्ये म्हणजे शिवसेनेमध्ये जिथे बाळासाहेब जिथे धनुष्यबाण तिथे आम्ही काम करणार अशा पद्धतीने आम्ही शब्द दिला. आम्ही आजपर्यंत दोन वर्ष काम करतोय. आम्हाला ही उमेदवारी मिळणं का गरजेचं आहे हा सुद्धा विषय आहे. तर महाविकास आघाडीबद्दल सुद्धा इथं आमचे शिवसैनिकांना वाऱ्या सोडलं जात आहे, इथे महायुती आहे इथं सुद्धा सोडलं जात आहे की काय, अशा पद्धतीने आमची संभ्रमावस्था झालेली आहे. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ही जागा आम्हालाच मिळावी. राष्ट्रवादीला इथे स्टँडिंग आमदार त्यांना अन्य कुठे ऍडजस्ट करावं किंवा तो पक्षाचा विषय आहे, पण आमचा हक्क आहे, आम्हाला शिवसेनेला उमेदवारी मिळावी आणि आम्ही ती निवडून आणू. तर आमच्यात ती कुवत आहे, आमच्यात ती हिंमत आहे. तर आम्हाला एकदा परत इथला गेलेला पालिकेला शिवसेनेला परत उभा करायचा आहे. आणि आमचा आमच्या शिवसैनिकांवरती सर्व मतदारावरती आत्मविश्वास आहे की ज्यावेळेस दोन हजार चार नंतर जे आमच्या पाठीशी सर्व मतदार उभा राहिला तशाच पद्धतीने परत उभा राहील अशी आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्ही ही मागणी करणार आहोत. नजीकच्या काळामध्ये एक सात तारखेला मतदारांचा कौल घेण्यासाठी सुद्धा आमचा एक जबरदस्त मेळावा असणार आहे. त्यामध्ये निरीक्षक किंवा अन्य मंडळी वरना येतील, आम्हाला न्याय देतील असा आम्हाला अपेक्षा आहे.
लोकसभेचा निकाल पाहता तुम्हाला आता विधानसभेच्या निवडणुकीचं काय वाटतं?
लोकसभेला जो निर्णय निकाल झाला की त्यामध्ये जे दोन घटक जे लोक होती ती मुळात दहा टक्के पाच टक्के आमच्याबरोबर असायची, पण ती राष्ट्रवादी बरोबर झाली नाही. तर राष्ट्रवादीचे जे मूळ पक्षाला साथ करणारी मंडळी,
शशी भाऊ, शशी भाऊ, एक सेकंद. जोडून त्याला सदानंद चव्हाण समर्थक किंवा शिवसेना म्हणून तुमची तालुक्यात मतदारसंघात मोठी ताकद आहे हे तर मान्य करता आहे. विद्यमान आमदार राष्ट्रवादीचे आहेत, त्यांची मोठी ताकद आहे हे तर बरोबर.
हो,
भाजपची काय आहे हे सगळ्यांनाच माहिती. की एवढे तिन्ही पक्ष एकत्र असताना वीस हजारने तुम्ही मागं पडत, यातले काही मंडळी पदाधिकारी सगळे ग्रासरूटला तुम्ही कामं करणार आहात. तुमच्यातल्या बऱ्याचशा गावात राणेंना लीड मिळाले नाही असं नाही, परंतु ओव्हरऑल कमी आहे.
आमचं म्हणणं असं आहे की राष्ट्रवादीचे घटक पक्ष त्यांना वर्षानुवर्ष मदत करणारे लोक नाराज झाली, ते त्यांच्यावर राहिले नाहीत. आमची लोक आमच्यावर राहिली, जे काही मतदान मिळालं आहे ते मोठ्या प्रमाणात आमचं आहे. आणि आता अशी परिस्थिती आहे आमच्या इथे, आमच्या भावाला नेतृत्वच नाही तिथे ना, त्यामुळे ते आमच्यावरच येतील. आमचे जे आता उबाठा शब्द वापरणं सुद्धा आम्हाला आवडत नाही, कारण ते आमचा शेवटी मूळ मूळ पक्ष आहे, मूळ भाऊ पण आमचा मूळ पक्ष आहे. मूळ पक्षामध्ये काम करणारा जो कार्यकर्ता आहे, जो मतदार आहे, हा आमच्या बरोबर येईल असा पूर्णपणे आमचा आत्मविश्वास आहे. आणि म्हणूनच आम्ही ही मागणी करणार आहोत आणि आम्हाला ही उमेदवारी मिळायच पाहिजे.
भगव्यासाठी ते पण आम्हाला साथ देतील.
मी आता जी सर्व सर्वांनी त्यांची मतं मांडलेली आहेत की आम्ही इथे दावा करतोय सदानंद चव्हाण साहेबांसाठी, तर हा आम्ही असा उगाच करतोय का? तर नाही, कारण दोन टर्म आमदार झालेली व्यक्ती आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी आज कैक वर्ष आहोत. तर आम्हाला इथे आणि शिवसेना आधी कोणी वाढवली? साहेबांनी वाढवली. इथे मोठं कोणी केलं शिवसेनेला? साहेबांनी केलं. आणि या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासोबत जे होते त्यांनी केलं. तर आमची ही इच्छा असणारच ना की साहेबांना इथनं उमेदवारी मिळावी म्हणून. ही आमची चुकीची इच्छा नाहीये आणि वरपर्यंत आम्ही नेणार. आम्ही आमच्या या मतदारसंघावर आमचा दावा आहे, आम्ही हे सिद्ध करून दाखवणार. कारण मी आज जिल्हाध्यक्ष असल्यामुळे मी पूर्ण तालुक्यात तीन चार वेळा फिरलेली आहे. तिथे मी बघितलं तर अगदी म्हणजे जे वोटर आहेत त्यांची सुद्धा हीच अपेक्षा आहे की साहेबांनी उभं राहावं, आम्ही साहेबांना निवडून आणू आणि आम्ही सगळे मिळून साहेबांना निवडून आणण्याची जबाबदारी ही आमची आहे. आणि आम्ही हा दावा करतोय की ही जागा आम्हालाच मिळायला पाहिजे, धनुष्यबाण इथनं जाता कामा नये, हीच आमच्या सर्वांची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.